आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. मुंबई गोवा महामार्गावर ऍक्टिवा व बसचा भीषण अपघात. अपघातात एक मृत. दिनांक 28 जानेवारी 2024 मुंबई गोवा महामार्गावर दासगाव हद्दीतील निसर्ग हॉटेलसमोर ऍक्टिवा आणि बसचा अपघात. एक जण मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. जखमींना पुढील उपचाराकरिता माणगाव उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आले आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर अपघातांची मालिका सुरू असतानाच महाड तालुक्यातील दासगाव गावाच्या हद्दीत निसर्ग हॉटेलच्या समोर महाडच्या दिशेने जाणारी ST बसला समोरून येणाऱ्या ऍक्टिवा दुचाकी चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने बसच्या समोर जोरदार धडक दिल्याने ऍक्टिवा चालकसह दोघंही गंभीर जखमी झाले आहेत. छाया शंकर हिलम, वय 16 वर्ष, राहणार टोल, ही मुलगी मयत झाली आहे, असे ग्रामीण रुग्णालयाचे अधिकारी डॉक्टर भास्कर जगताप यांनी सांगितले. तर तिच्याबरोबर असलेला तिचा भाऊ नितेश शंकर हिलम, वय 24 वर्ष, राहणार टोल, हा गंभीर जखमी झाला आहे. जखमीला महाड ग्रामीण रुग्णालयात प्रथम उपचार करून माणगाव येथे पाठविण्यात आले आहे. तर जखमींच्या मयत बहिणीला महाड ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी ठेवण्यात आले. काही काळ महामार्गावरील वाहतुकीची कोंडी झाली होती, परंतु ती सुरळीत झाली आहे, असे पोलिसांकडून सांगण्यात आले. घटनास्थळी आपदा मित्र अमिताभ जाधव, सुयोग शिंदे, नागरिक संरक्षण दलचे संकेत करजावकर आणि पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सचिन पवार, रायगड. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.